नंदुरबार जिल्हा हा मिरची व्यवसायासाठी सर्वत्र प्रसिद्ध आहे नंदुरबारची मिरची गुजरात मध्य प्रदेश तसेच इतर राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात निर्यात केली जाते यावर्षीचा मिरचीचा हंगाम आता संपण्यात आला आहे तरी देखील मिरची आवक चांगल्या प्रकारे बाजारपेठेत होत असल्याने व्यापारी देखील मिरची खरेदी करत आहेत या हंगामात मिरचीचे चांगले उत्पादन झाल्याने बाजार समितीत मोठ्या प्रमाणात मिरचीची आवक चालू होती त्यामुळे व्यापाऱ्यांनी देखील चांगल्या प्रकारे मिरची खरेदी केली आहे व्यापाऱ्यांनी घेतलेली सर्व मिरची पधारीवर सुकवण्यासाठी टाकली जाते यामुळे मिरची पधारीवर अनेक कामगारांना रोजगार उपलब्ध झाला आहे मिरचीचे देठ काढणे खराब मिरची वेगळी करणे मिरची गोंडपाट मध्ये भरणे असे वेगवेगळे काम मजुरांना करावे लागतात यातून चांगला रोजगार मजुरांना मिळत आहे एकीकडे नंदुरबार जिल्ह्यातील मजूर हे कामानिमित्त गुजरात राज्यात स्थलांतर होतात परंतु मिरची व्यापाऱ्यांकडून गावातच मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध केला जात आहे नंदुरबार शहरात जवळपास बारा ते पंधरा मिरची पथारी आहे एक मिरची पथारीवर पन्नास ते साठ महिला कामगार काम करत असतात एकंदरीत सातशे ते आठशे मजुरांना आज मिरची पथारीवर रोजगार उपलब्ध होत आहे साडेतीनशे ते चारशे रुपये रोज या मजुरांना देण्यात येत आहेत मिरचीचा हंगाम ऑक्टोंबरपासून सुरू होतो तर मार्च किंवा एप्रिल महिन्यापर्यंत सुरू असतो म्हणून पाच ते सहा महिने चांगल्या प्रकारे होता है। सा रोजगार येथे उपलब्ध होत आहे कामगारांना सहा महिने रोजगार मिळतो परंतु इतर सहा महिने रोजगार नसल्याने त्यांना इतरत्र काम शोधावे लागते म्हणून शासनाने जसे बांधकाम मजुरांसाठी योजना उपलब्ध करून दिल्या आहेत तशा योजना मिरची कामगारांना देखील उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी कामगारांकडून करण्यात आली कर जेणेकरून त्याचे रोजगारांचे प्रश्न सुटतील व त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल लक्षणे आहे चार वर्ष झाले ते फतारीमध्ये कामाला येत आहे आमच्या तीनशे रुपये रोज आहे फतारीमध्ये पलटे मारायचं काम तिरी गंजा करायचं असं काम करत भुगला करायचं वाट पण काही काय करायचं बांधकाम वालांना कस भेटत तसाला आम्हाला पण पाहिजे काही योजना असेल त्यांचा फायदा आम्हाला पण संपूर्ण झालेला आहे आता साठ मजूर काम करता प्रयोजनदून वीस मजूर काम पर है जिसला काम करें तैयार इतने आता कमीत कमी दा बारा पत्थरी है एक पत्थरी पर कमीत कमी वीसते तीस मजूर काम करता जा जा जे मिर्मु रोजगार भेटतो कमीत कमी सीजन मे तीन से पांच हजार मजूर काम करता मिर्ची पथरी कोई मिर्ची कुड़ता कोई मिर्ची निवारता कोय मिरची पसारतात कोई मिरची पसा कोते पडतात सुटी मिरची ते वाढलेली मिरची ते तो मिरचीचा मार्केट नंदुबारमध्ये फेमस आहे आणि ते रोजगार खूप आहे पण सरकारची काही सवलत नाही आता गवंडी काम गवंडी मजुराला सरकार एक टाईमचं जेवण बर्तनबांडे देतात मागणी आहे की जो मिरची पसार मजूर काम करतात त्याला बी या संधीचा फायदा भेटायला पाहिजे मजुराले आता कमीत कमी साढे तीन सौ रुपये रोज है अढ़ाई सौंपन भाड़ा से, तीन सौ रुपये रोज पड़ता है तो बाकी जो अंगर काम करता है रोज जास्त पड़ता मिर्ची का सीजन अक्टूबर में सुरू होता तो कभी मईपर्यंत चलता साल थोड़ा मिर्ची कम हो गई भी पानी के हिसाब से पानी कम है तो भी मिर्ची अच्छी रोज आठ सौ हज़ार क्विंटल माल रोज मार्केट में आ रहा है